आता महाराष्ट्रातील लोकसभेचा जो काही साधारणतः चौथा टप्पा होता मतदानाचा, तो काल पार पडलेला आहे. आणि मित्रांनो, चौथ्या टप्प्यामध्ये साधारणतः अकरा जागेवरती महाराष्ट्रामध्ये मतदान झाले. आणि जर तसा विचार करायला गेला तर साधारणतः महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा येतात. अठ्ठेचाळीस जागांपैकी पस्तीस जागांवरती मतदान पूर्ण झालेलं आहे. आता साधारणतः आपल्याकडे फक्त तेरा जागा बाकी आहेत आणि त्याचा फक्त एक शेवटचा टप्पा आपला मित्रांनो वीस तारखेला होणार आहे. आता आपल्याकडं साधारणतः ज्या जागा होत्या त्यातल्या काही काही जागा एकदम मित्रांनो हाय व्होल्टेज होत्या. आता जसे की बारामतीची जागा, आता बारामती जागेचा काय निकाल लागेल ते तर मित्रांनो चार जूनच सांगेल. आणि पण आता काल ज्या ठिकाणी मतदान झालं त्यातली मित्रांनो एकदम हाय व्होल्टेज जी काय सीट आहे ती सीट होती बीडची. आता या बीडच्या ठिकाणी नेमकी काय होणार आहे, कोण जिंकणार आहे, पारडं कुणाच्या बाजूनं जड आहे आणि कोणत्या मुद्द्यांचा फटका कुणाला बसणार आहे ते आपण जाणून घेणार आहोत. पण तत्पूर्वी मित्रांनो, मी Sandeep kothawal आणि आपण पाहत आहात माझा यूट्यूब चॅनल. आता एकंदरीत आपण जर बघितलं तर ही बीडची जागा तशी पारंपरिक जर म्हटलं तर मित्रांनो गोपीनाथ मुंडेंची. गोपीनाथ मुंडे त्या ठिकाणी खासदार होते आणि त्याच्यानंतर गोपीनाथ मुंडेंच्या अचानक जाण्याने त्या ठिकाणी गोपीनाथ मुंडेंची कन्या प्रीतम मुंडे यांना दोन वेळेस भारतीय जनता पार्टीने तिकीट दिलेलं होतं. दोन्ही वेळेस त्या चांगल्या प्रचंड बहुमताने निवडून आलेल्या होत्या. आणि आता यावेळेस भारतीय जनता पार्टीला काय वाटलं काय माहीत नाही, आणि किंवा साधारणतः पंकजा मुंडेंची नाराजी दूर करायची असेल आणि त्याच्यामुळे त्यांनी काय केलं का प्रीतम मुंडेंना तिकीट न देता यावेळेस तिकीट त्यांनी पंकजा मुंडेंना दिलं. आणि मग मित्रांनो एकंदरीत आपल्या सगळ्यांना माहिती आहे का ह्या ठिकाणी काय काय राजकारण झालं. आता मित्रांनो ह्या ठिकाणी जे काल मतदान झालेलं आहे तर त्या मतदानामध्ये नेमकी कोणकोणते महत्त्वाचे मुद्दे काम करणार आहेत आणि कोण ही बाजी मारणार आहे आणि बीड कोण जिंकणार आहे आता ते आपण जाणून घेणार आहोत. आता ह्या ठिकाणी पंकजा मुंडेंच्या विरुद्ध जर आपण बघितलं तर त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे हे त्यांच्या विरुद्ध निवडणूक लढतायत. आणि बजरंग सोनवणे हे एकेकाळचे जर म्हटलं तर ते साधारणतः अजित पवारांचे एकदम कट्टर. आणि पण आपण बघितलं असेल का पंकजा मुंडेंचे जे बंधू आहेत धनंजय मुंडे तर ते आहेत अजित पवारांबरोबर. आणि मग आता एकंदरीत जर आपण तसा विचार जर केला तर या ठिकाणी धनंजय मुंडेंचं सुद्धा बळ आहे पंकजा मुंडेंच्या पाठीमागं, भारतीय जनता पार्टीचं सुद्धा बळ आहे आणि स्वतः त्या ठिकाणी ताकद अजित पवारांनी लावलेली होती. मोदींनी सुद्धा पंकजा मुंडेंसाठी खास सभा घेतलेली होती. आणि जर आपण साधारणतः दुसऱ्या बाजूने जर विचार केला तर बजरंग सोनवणेंसाठी स्वतः शरद पवारांनी सभा घेतलेली होती आणि त्या ठिकाणी उद्धव ठाकरेंनी सुद्धा सभा घेतलेल्या होती. आणि मग आपण विचार केला तर त्या ठिकाणी बघा मित्रांनो, एकंदरीत साधारणतः मागच्या विधानसभेच्या वेळेस परळीच्या या जागेतून म्हणजे परळी विधानसभेतून या पंकजा मुंडेंचा पराभव झालेला होता. इथं तुम्ही ही सुद्धा गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे. आता एकंदरीत मित्रांनो ह्या मतदारसंघामध्ये साधारणतः दहा जे मुद्दे आहेत ना ते दहा मुद्दे एकदम काम करतात. आणि मित्रांनो हे दहा मुद्दे ह्या लोकसभेच्या जागेवरती कोण जिंकणार आणि कोण मित्रांनो बाजी मारणार किंवा कोण हारणार आता याच्यावरती हे साधारणतः मुद्दे मॅटर करणार आहेत.
आता आपण जर बघितलं तर या ठिकाणी साधारणतः आपण म्हणूया का ह्या ठिकाणी तुतारी ही वाजणार का कमळ फुलणार, आणि ह्या तुतारी वाजण्यासाठी आणि ह्या कमळ फुलण्यासाठी दहा मुद्दे एकदम काम करणार आहेत. आता त्यातला साधारणतः पहिला मुद्दा आहे का त्या ठिकाणी पंकजा मुंडेंसाठी मोदींनी प्रचंड मोठी सभा घेतली आणि त्या सभेला लोकंसुद्धा खूप आलेली होती आणि तो साधारणतः पंकजा मुंडेंसाठी आपण म्हणूया महत्त्वाचा प्लस पॉईंट आहे. आणि साधारणतः दोन नंबरचा मित्रांनो जर असा विचार आपण केला की त्या ठिकाणी दोन वेळेस प्रीतम मुंडे खासदार असताना मग त्यांना तिकीट परत का दिलं नाही आणि त्या ठिकाणी पंकजा मुंडेंना तिकीट का दिलं गेलं, का पंकजा मुंडेंना महाराष्ट्राच्या जे म्हणूया आपण महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून त्यांचा पत्ता कट करायचा आहे का काय, तर असा सुद्धा मित्रांनो संभ्रम हा मतदारांमध्ये आहे. तर हा झाला मित्रांनो साधारणतः दुसरा मुद्दा. आणि म्हणजे जे साधारणतः भारतीय जनता पार्टीचे जे काय आहेत मतदार ते जरा कन्फ्युजनमध्ये आहेत का पंकजा मुंडेंना नेमकी महाराष्ट्रातून बाहेर घालायचं आहे का, जर समजा महाराष्ट्रातून बाहेर घालायचं नसेल तर मग त्यांनी प्रीतम मुंडेंनाच तिकीट परत का दिले नाही, तर हे कन्फ्युजन भारतीय जनता पार्टीच्या मतदारांमध्ये आहे. आणि तिसरा मुद्दा आहे का ह्या मतदारसंघावरती शरद पवारांनी विशेष लक्ष दिलं होतं आणि विशेष म्हणण्यापेक्षा जवळजवळ दोन ते तीन दिवस तिथे शरद पवार तळ ठोकून होते. त्या ठिकाणी त्यांनी जातीनं पूर्णपणे लक्ष दिलं. आपण म्हणूया जे साधारणतः छोटे छोटे गाव पातळीचे सगळे नेते असतात तर त्या नेत्यांशी त्यांनी चांगला कनेक्ट ठेवलेला होता. तर मग ही बजरंग सोनवणेंसाठी साधारणतः जमेची बाजू आहे. आणि एकंदरीत आपण जर बघितलं तर बघा महाराष्ट्रामध्ये जे काही सरासरी मतदान जे झालेलं आहे ते जवळजवळ साधारणतः किती बासष्ट टक्केच्या आसपास झाले. आपण बघा जवळजवळ शिरूरमध्ये मतदान साधारणतः झालेलं आहे त्रेचाळीस टक्के, पुण्यामध्ये पन्नास टक्के मतदान झाले, पण ह्या बीड लोकसभा मतदारसंघामध्ये सत्तर टक्के मतदान झालेलं आहे. मग आता हे जास्तीचं मतदान जे आहे तर त्या जास्तीच्या मतदानाचा फायदा कुणाला होणार आहे, तोटा कुणाला होणार आहे, तर हा मित्रांनो संशोधनाचा विषय आहे. पण मित्रांनो हे जास्तीचं झालेलं मतदान तर हा सुद्धा या संपूर्ण ज्या काय मतदारसंघातल्या साधारणतः विजयावरती हा मित्रांनो परिणाम करणार आहे. आता मग नेमकी जे वाढलेलं मतदान आहे तर ते कुणाला पडणार आहे, ते वाढलेलं मतदान नेमकी पंकजा मुंडेंच्या बाजूने जाईल का ते मतदान साधारणतः बजरंग सोनवणेच्या बाजूने जाईल, हा सुद्धा मित्रांनो पाचवा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्याच्यामध्ये मित्रांनो सहावा मुद्दा असा आहे का भारतीय जनता पार्टीने जे आता बघा आपण साधारणतः बघितलं तर बीडचा बराचसा भाग हा दुष्काळी पट्टा आहे, त्यातले बरेचसे लोक साधारणतः मुंबई, पुणे आणि किंवा साधारणतः शहराच्या ठिकाणी परगावी कामाला असतात. भारतीय जनता पार्टीने ह्या सगळ्या साधारणतः बऱ्याचशा लोकांची साधारणतः मतदानासाठी जाण्याची येण्याची खास सोय केलेली होती, तर ती पंकजा मुंडेंसाठी साधारणतः जमेची बाजू आहे, ते आपण इथं मित्रांनो लक्षात घ्यायला पाहिजे.
आणि सातवा जो मुद्दा आहे तो सातवा मुद्दा साधारणतः पंकजा मुंडेंसाठी घातक आहे. आता हे पंकजा मुंडेंनी नेमकी मतदानाच्या चार पाच दिवस आधी जे काय साधारणतः महाराष्ट्रामध्ये मराठा आंदोलन झालं तर त्या मराठा आंदोलनाच्या विरोधामध्ये त्यांनी एक वक्तव्य केलं आणि त्या वक्तव्यामुळे आपण बघितलं असेल का मनोज जरांगे पाटीलसुद्धा भडकले होते आणि ते म्हटले होते, अरे तुम्ही किती तरी आहात तरी किती, आमचा जर विचार केला तर आम्ही साडेसहा लाख आहेत, मुस्लिम मतदार हे साडेतीन लाख आहेत आणि तुम्ही किती आहात, आणि म्हणजे आम्ही काय जातीभेद पाळत नाही, आम्ही जातीभेद जर पाळला असता तर आता तुम्हाला तुमची बहीण दोन वेळा निवडून आली, गोपीनाथ मुंडे निवडून आले, तर तसं झालं नसतं. म्हणजे मराठा समाज हा जातीभेद हा पाळत नाही आणि मराठा समाजाने कुठलाही जातीभेद न पाळता, म्हणजे बीड लोकसभा मतदारसंघामध्ये मराठा समाजाची मेजॉरिटी आहे आणि तरीसुद्धा मराठा समाजाने कुठलाही जातीभेद न करता हे साधारणतः मुंडे घराण्यावरती प्रेम केलं आहे. आणि पण पंकजा मुंडेंचं जे काही एक साधारणतः वक्तव्य होतं तर त्या वक्तव्याचा फटका हा पंकजा मुंडेंना बसणार आहे. आणि मित्रांनो त्यातच आठवा मुद्दा असा आहे की हे जे पंकजा मुंडेंनी मराठा समाजाविषयी किंवा मराठा आंदोलनाविषयी जे काय विक वक्तव्य केलं होतं त्या वक्तव्यामुळे मराठा समाज हा प्रचंड नाराज झालेला आहे आणि त्याच्यामुळे मराठा समाजाचा जो काही अंडर करंट आहे तर तो अंडर करंट हा पंकजा मुंडेंना भोगावा लागणार आहे आणि म्हणजे मराठा समाजाचा राग जो आहे तो पंकजा मुंडेंना भोगावा लागणार आहे. आणि तर मित्रांनो ह्या मुद्द्याचा फायदा होणार आहे बजरंग सोनवणेंना आणि त्याचा तोटा होणार आहे पंकजा मुंडेंना, इथं हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि आणखी नवा मुद्दा जर आपण विचार केला तर बघा मित्रांनो, परळी विधानसभा मतदारसंघातून पाठीमागच्या वेळेस साधारणतः दोन हजार एकोणावीसला या महाराष्ट्रामध्ये आपल्याकडं विधानसभेच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये पंकजा मुंडेंचा पराभव झालेला होता. आणि जर आपण एकंदरीत सगळा जर विचार केला तर सत्तर टक्के मतदान हे साधारणतः संपूर्ण बीड लोकसभा मतदारसंघात झालेलं आहे. पण जर परळीचा जर विचार केला तर परळीमध्ये ऐंशी टक्क्याच्या वरती मतदान झालेलं आहे. तर मग हे वाढलेलं मतदान नेमकी कुणाच्या पत्त्यावरती पडणार आहे? ते वाढलेलं मतदान नेमकी पंकजा मुंडेंच्या विरोधात आहे का बजरंग सोनवणेंच्या विरोधात आहे? तर याचा सुद्धा फटका मित्रांनो दोघांपैकी एकाला नेमकी साधारणतः बसणार आहे. आता आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे अशी मित्रांनो का बघा, आता साधारणतः जे काही मतदार आहे त्या मतदारामध्ये असं सुद्धा एक कन्फ्युजन होतं का पाठीमागच्या वेळेस परळीच्या साधारणतः परळीच्या शिवटर्ण विधानसभेवरती पंकजा मुंडेंचा पराभव झाला होता, मग त्या लोकसभा कसं काय जिंकू शकतील, तर अशी सुद्धा लोकांमध्ये चर्चा होती. तो सुद्धा मुद्दा इथे काम करणार आहे. आणि म्हणजे एकंदरीत मित्रांनो जर आपण बघितलं तर साधारणतः ह्या ठिकाणी कट टू कट फाईट जवळजवळ होऊ शकते. म्हणजे बजरंग सोनवणे हे मित्रांनो राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आहेत आणि पंकजा मुंडे ह्या भारतीय जनता पार्टीचे आहेत. आणि इथे विजयाचा जो काय फरक आहे ना तो मित्रांनो एकदम कट टू कट दोन अडीच हजाराच्या आसपास साधारणतः हा इथे विजयाचा फरक असणार आहे. आणि पण मित्रांनो जर तिथून जर समजा संपूर्ण ग्राउंड लेवलचा जर आपण सगळा साधारणतः बूथ लेवलचा जर सगळा अभ्यास केला तर एकंदरीत असं दिसतंय का साधारणतः पंकजा मुंडेंपेक्षा बजरंग सोनवणेंचं पारडं जरा थोडंसं वरचढ दिसत आहे.
आणि म्हणजेच एकंदरीत मित्रांनो का जर आपण म्हणूया आता हे जर वाढलेलं मतदान आहे त्या वाढलेल्या मतदानाचा जो फायदा होणार आहे तो फायदा साधारणतः बजरंग सोनवणेंनाच होऊ शकतो असं मित्रांनो त्या बीड लोकसभा मतदारसंघातील जाणकारांचं आणि मतदारांचं ठाम मत आहे. आणि मित्रांनो आता येथे निकाल जे काही साधारणतः तिथे नेमकी काय होणार आहे, म्हणजे खरे निकाल काय लागणार आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला साधारणतः मित्रांनो चार जूनची वाट बघावं लागेल. पण आता ही जी साधारणतः शक्यता अशी आहे का इथे जी मित्रांनो काय लढत होणार आहे आणि किंवा जो सामना होणार आहे तो सामना एकदम कट टू कट होणार आहे. आणि पण त्या ठिकाणी मित्रांनो साधारणतः जिंकण्याची जर आपण म्हटलं तर साधारणतः एक म्हणजे साधारणतः जिंकण्याचा एकावन्न टक्के चान्स तो साधारणतः बजरंग सोनवणेंना आहे आणि फॉर्टी नाईन पर्सेंट म्हणजे साधारणतः एकोणपन्नास टक्के चान्स हा तिथे पंकजा मुंडेंना आहे. आणि तेव्हा मित्रांनो का एकंदरीत आपण आजच्या भागात बघितलं का बीडची बाजी कोण मारणार, बीडमध्ये कमळ फुलणार का बीडमध्ये तुतारी वाजणार. आता मित्रांनो याचं उत्तर आपल्याला नक्कीच भेटलं असेल. आणि एकंदरीत मित्रांनो जर आपल्या या विषयावरती जर काही कॉमेंट्स असतील तर आपण त्या कॉमेंट्स बॉक्समध्ये मित्रांनो लिहायला बिलकुल विसरू नका. आणि ह्या मित्रांनो माहिती जर चांगली वाटली असेल तर आपण आपला हा व्हिडिओ आपल्या चांगल्या चांगल्या असंख्य मित्रांबरोबर शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.